डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांची वंजार उम्रद येथील विकास लहाने यांच्या उपोषणास भेट, विधानसभेत प्रतिनिधी पाठविण्याचं आवाहन. जालना तालुक्यातील वंजार उम्रद येथील आंबेडकरी चळवळीचे विकास लहाने हे विविध मागण्यांसाठी गेल्या अकरा दिवसापासून आमरण उपोषणास बसलेत. त्यांच्या उपोषणास गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी भेट दिली. दरम्यान उपोषणाने प्रश्न सुटणार नसून हे प्रश्न सोडविण्यासाठी प्रतिनिधी विधानसभेत पाठवावेत असं आवाहन डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी केलंय. वंजार उम्रद येथील उपोषणकर्ते विकास लहाने यांनी आंबेडकरी समाजाच्या उन्नतीसाठी काही मागण्या शासनाकडे केल्यात. त्या मागण्या मान्य होत नसल्याने त्यांनी मागील अकरा दिवसापासून आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणास आज डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी भेट दिली. आपण विकास लहाने यांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. परंतु या समस्या कायमच्या सोडविण्यासाठी तुमचे खरे हक्काचे प्रतिनिधी विधानसभेत पाठवा असं आवाहन त्यांनी केलंय. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव वैभव धबगडे, जिल्हाध्यक्ष प्रेमानंद मगरे, शिवाजीराव आदमाने, दादाराव लहाने, बाळू बोर्डे, राजू पाखरे, विकास बोर्डे, संदीप कांबळे यांच्यासह कार्यकर्ते व गावकरी उपस्थित होते.
त्याग करून ते इथे उपोषणाला बसलेत. ही वेळ का आली? ही वेळ यासाठी येते की ज्या दिवशी आपल्या मतांचा अधिकार आपल्याला वापर करायचा असतो, तो मतांचा अधिकार आपण विकून येतो. आपली मतं आपण कुणाच्या दुसऱ्याच्या दावणीला बांधून येतो आणि म्हणून आपल्यावर ही परिस्थिती आहे. त्या दिवशी आपण कुणाचं तरी मटण खातो आणि म्हणून मग आज उपोषणाची वेळ आपल्यावर येते. त्या दिवशी आपण कुणाचं तरी दारू पितो म्हणून आज उपाशी राहण्याची वेळ आपल्यावर येते. म्हणून बाबासाहेबांनी तुम्हाला जाता जाता एक खूप मोठी ताकद देऊन गेलेत, मतांची ताकद. ही ताकद ओळखा, ही ताकद ओळखा आणि त्याचा योग्य वापर करा.